आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या आत आणि बाहेर एक अवीट असा आनंद भरून राहिलेला आहे. ब्रह्मानंद असे स्वरूप आहे. हा आनंदाचा डोह प्रत्येकाचा स्वतःजवळ असतोच. इतरांसाठी काही चांगले करण्यातून आनंदाचे क्षण पुन्हा पुन्हा जिवंत करता येतात. त्या आनंदाला सीमा नसते, तो अवर्णनीय असतो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBond Nilesh. आपली प्रत्येकाची आनंदाची व्याख्या वेगवेगळी असू शकते. आपण नेमके आनंदी कधी होतो? अनेकांना वाटतं की आम्ही परीक्षेत पास झालो, व्यवसायात यशस्वी झालो, आमचा सत्कार झाला, कौतुक झाले, भरपूर पैसा आला, आम्ही श्रीमंत झालो की आम्ही आनंदी होऊ. पण जर का आपण आधीच आनंदी झालो तर? कारण यश ही आनंदाची किल्ली नसून आनंद ही यशाची किल्ली आहे. सतत आनंदी राहणं हेच प्रसिद्धीचं, यशाचं महत्वाचं रहस्य आहे. आनंदित झालो की आपण सारेच हसतो, पण कधीतरी एखाद्या निस्तेज, निष्पाप, निरागस चेहऱ्यावर हास्य फुलवून बघा. हा मिळणारा आनंद अविस्मरणीय आणि अनमोल असेल. मित्रांनो, जर कोणत्याही कारणाने आपण दुःखी झाला असाल तर इतरांना आनंद द्या. प्रेमात निराश झाला असाल तर इतरांना प्रेम द्या. असहाय्य वाटत असेल तर इतरांना सहाय्य करा. अस्वस्थ वाटत असेल तर इतरांना स्वस्थ करा. एकटं वाटत असेल तर इतरांना सोबत करा. आपण आनंदी तर हे जग आनंदी. चला एकत्र येऊन हे जग सुंदर, आनंदी आणि सुगंधी करूया. मित्रांनो, एखादा दुकानदार किंवा व्यावसायिक त्रासिक, कंटाळलेल्या, वैतागलेल्या मुद्रेने आणि अगदी नाईलाजाने जर का आपल्याशी बोलत असेल तर तिथे व्यवहार होईलही कदाचित, पण आनंद मिळणार नाही आणि पुन्हा त्या दुकानात जावेसे देखील वाटणार नाही. हे जर आपल्या बाबतीत घडू नये असं वाटत असेल तर आनंदी राहा. आनंदी राहायचे असेल तर या सात गोष्टी जाणीवपूर्वक टाळा. द्वेष, तुलना, काळजी, हाव, तक्रार, कंटाळा आणि भांडण. मित्रांनो, आपल्या सर्वांना रंगीबेरंगी आनंद देणारं फुलपाखरू फक्त चौदा दिवस जगतं, परंतु ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकतं. आपल्या सर्वांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण अमूल्य आहे. तो आनंदाने जगा, प्रत्येक हृदय जिंकत राहा. ते म्हणतात ना, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांसाठी एक सुंदर टास्क, आनंदाची डायरी तयार करा. दिवसभरातल्या मोजक्या फक्त तीन ते पाच आनंददायी घटना, गोष्टी नियमितपणे लिहा.
आठवड्यातून एकदा गेल्या सात दिवसातल्या घटना वाचा. एका वर्षात आपल्या आयुष्यात तीनशे पासष्ट गुणिले तीन तब्बल एक हजार पंच्याण्णव चांगल्या आनंदी सकारात्मक घटना घडणारच आहेत यावर विश्वास ठेवा. नववर्षाच्या सुरुवातीला किंवा आपल्या जन्मदिनी ही डायरी एका बैठकीत वाचून काढा आणि आनंदाने नवीन आयुष्याचा प्रारंभ करा. आनंद आणि हास्य शेअर करा. प्रत्येकाला आनंदाने हसतमुखाने भेटा. उत्साहाने, जोशाने आणि प्रचंड ऊर्जेने आपला व्यवसाय इतरांना शेअर करा. तर आणि तरच आपण इतरांच्या ग्राहकांच्या लक्षात याल, तर आणि तरच त्यांच्या लक्षात राहाल, ब्रँड व्हाल. So always be happy, be joyful and cheerful. नेहमी आनंदी आणि हसतमुख राहा. कितीही व्यस्त तरी सदा आनंदी आणि मस्त. Get noticed, be a brand. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.